मंडळी, बैलगाडी क्षेत्रात या बैलाने इतिहास घडवलाय, नाव तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु आजचं भुईंचं मैदान आणि या भुईंच्या मैदानात सुद्धा इतिहास घडला असता आणि तसा घडलायच मित्रांनो. खालीच ड्रायव्हर सुट्टीला पडला, परंतु कडनं एवढा गॅस लावून भारत आज पळाला. ज्या पद्धतीनं पूर्वी पळत होता त्याच गॅसनं आज भारत पळाला मित्रांनो. दुसरा पहिला का पहिला सेमी ना माझ्या मते पहिला आज भुईंचा सेमी आणि या सेमीमध्ये जबरदस्त अशी कामगिरी भारतनं केलेली आहे. बैल म्हणजे भारत आणि त्याच्याबरोबर मिल्खा होता, जबरदस्त अशी इतकी गाडी पळाली. आज आपण थोडंसं किरण आप्पा आहे त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. पहिल्या फॉर्मनं पुन्हा बैल पळायला लागलाय, ड्रायव्हर असता तर 100% सुट्टी गाडी लागली असती, असा आज इतिहास भारतनं रचलेला आहे. आपण थोडंसं किरण आप्पांच्या बरोबर संवाद साधणार आहोत. बैल बघू शकताय पळून आलेला आहे, परंतु निवांत आणि पहिल्या परफॉर्मन्सनं पळाला. जरा जरा माईक काय आज <laughs> भला मार खाल्लाय, हारली गाडी, पण आनंद काय?
आनंद ड्रायव्हर पडला खाली हो.
हा, सुट्टीलाच पडला का पडला का?
गाडी 100% हो, झेंडा पडला, पडलाच खाली.
हा हा, कोण होतं ड्रायव्हर?
भैया.
काय झालं नाही ना? काय हा, कसं काय काय झालं नक्की?
नाही लागलं नाही काय, पण बैलाने म्हणजे फुल स्पीड लावलो डावीनं आणि बैल डावीनं पब्लिकला पळतोच.
होय,
हो, हा मार खाऊ द्या, नाही काढतो मग बैल लय पळालाच.
पहिल्यागत वाटलं ना आज? हा, नाहीतर आज सेमी काढत होता तर करत होता ना, सकाळी बी तेवढ्या परफॉर्मन्सनं पळाला
एक नंबर करतोय एकदा सेमी काढला की पाचच्या पुढं ते चांगला पळाला, चांगलाच पळत होता आज.
आज. कडन असून सुद्धा एवढं स्पीड लागलं.
बॅटलं का नशीब म्हणायचं, जाऊ द्या, चांगला पळाला गाडी,
जाऊ दे, असं ते इतिहास, पण लोक सगळी चर्चा करायला लागली ना की बाबा गाडी पडली भारतचा ड्रायव्हर पडला, पण बैलानं गाडी कडनं चांगली पळाली म्हणून.
बैल लय पळाला आज.
नक्कीच लोकांच्या सगळ्यांच्या म्हणजे आज अशा अपेक्षा होत्या, सगळीच लोक या ठिकाणी बैलाला बघायला आलेले आहेत, सुट्टी मेकर आहेत आणखीन त्याचबरोबर सगळी म्हणजे चर्चा चालू झाली की बाबा भारतनं कडनं गाडी एवढी पळाली आणि पहिला परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळाला. मित्रांनो, नक्कीच आपल्याला पुढच्या मैदानामध्ये त्याच परफॉर्मन्सनं बैल त्या पद्धतीनं त्याला पायरा सुद्धा झाला पाहिजे आणि बैल आपल्याला पळालेला बघायला मिळेल. खऱ्या अर्थानं तोंडाला आलेला घास निघून गेला, परंतु तसा इतिहासच घडला. ड्रायव्हर नसताना सुद्धा किती नंबर सेमीत पळली आपली? एक ना एक नंबर सेमीमध्ये पळाली. नेहमी तुम्ही भारत बरोबर असताय, सुट्टी करता तुम्ही किंवा कायम बैला बरोबर असताय, काय नक्की काय वाटलं की आज बाबा गाडी बसणार होती नव्हती?
खाली जातानाच म्हणलं डावीनं घालूया बैल, पब्लिककडं डावीकडं असला नाही बैल 100% जास्त पळतो, आतल्यापेक्षा बाहेरनं जास्त पळतो.
हा हा हा, फुल स्पीडनं पळतो. हा
म्हणजे तेवढा कॉन्फिडन्स होता म्हणून म्हणलं लागणार गाडी 100%.
हा हा
आणि ड्रायव्हर असता तर लागली असती.
हा,
ड्रायव्हर खाली झेंडा पडायच्या बरोबर टायमिंगलाच पहिल्या उडीलाच पडला खाली.
काय लागलं नाही, दुखापत नाही?
ड्रायव्हरला काय लागलं नाही, तिथंच पडला खाली.
हा,
आणि गाडी फुल स्पीडनं आली.
पण माझ्या मते आज नाही
पुढच्या 10 फुटातच घोटाळा झाला.
नाही बसला तरी आनंद वाटतोय की बाबा.
लय आनंद वाटतोय. बिना ड्रायव्हरची गाडी सगळ्यात पुढे पळत होती.
नक्कीच बघा, एक वेगळा आनंद आहे. गाडी बसल्यावर सुद्धा एवढा आनंद नसतो, परंतु गाडी पळली आज. म्हणजे बैल शहाणा म्हटलं तर बैल शहाणा म्हणावं लागतं त्याला.
बैल बैल छान आहे, बैलावर विश्वास आहे.
हा, एवढं मातीचं चाकुऱ्या हे असताना सुद्धा.
अहो 100% बैलाच काय काय टेन्शन नाही.
आता पहिल्या फॉर्म पळणार का बैल?
बैल पहिल्या फॉर्ममध्ये पळणार, काय विषय नाही.
पुढच्या आता कुठल्या मैदानात बघायला भेटेल?
बघूया आता, मातीचं रान बघून पळणार.
हां, मातीचं रान बघून. नक्कीच मित्रांनो, बघा, लोक खुश आहेत, परंतु भारत थोडासा नाराज असल्यागत आहे.
हॅलो.
कारण बघा, शेवटी ड्रायव्हर असता तर ड्रायव्हर गाडी हाणत असतो, कुठं ओढून धरत असतो, परंतु कंट्रोल नसल्यामुळं शेवट गाडी थोडीशी निकालात कमी पळाली आणि गाडीनं दुसऱ्या नंबरला उतरण्याचं काम केलेलं आहे. असा भारत.